KNH NEWS-24.
श्रीरामपुरात दोन पिस्तुले, तीन काडतुसे जप्त, सराईत गुन्हेगार अटक. श्रीरामपुरात अवैध शस्त्रविक्री प्रकरणी कारवाई. श्रीरामपूर, दिनांक 26 नोव्हेंबर 2025. अवैध अग्निशस्त्र विक्री प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलिसांनी दोन विधिसंघर्षित बालकांसह एका सराईत गुन्हेगाराला अटक करून दोन विदेशी बनावटीची गावठी पिस्तुले, तीन जिवंत काडतुसे, तीन मोबाईल आणि मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त केला. अपर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार श्रीरामपूर पुणतांबा रोडवरील गोधवणी येथे दोन युवक दुचाकीवर अवैध शस्त्रे घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने छापा टाकला असता दोघेही विधिसंघर्षित बालक आढळले. त्यांच्या दुचाकीतून एक पिस्तूल आणि दोन काडतुसे मिळाली. चौकशीत त्यांनी ही शस्त्रे विक्रीसाठी शादाब जावेद शेख, वय 28, राहणार वेस्टर्न चौक, श्रीरामपूर याच्याकडून घेतल्याचे सांगितले. त्यानंतर शादाबच्या घरावर छापा टाकून त्याच्याकडून आणखी एक विदेशी बनावटीचे पिस्तूल व एक काडतूस जप्त करण्यात आले. एकूण मुद्देमाल पंचनामा करून ताब्यात घेण्यात आला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गु.रन 1049 व 2025 भा ढकाक 3725 प्रमाणे गुन्हा दाखल असून शादाब शेख यापूर्वी अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये आरोपी आहे. अल्पवयीन मुलांना शस्त्रे विक्री केल्याने शस्त्र सुधारणा अधिनियम 2019 नुसार वाढीव कलमे लावली जात आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक मान सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख व पथकाने केली. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहे. KNH NEWS-24साठी इनायत अत्तार, श्रीरामपूर.
काल रोजी माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वाकचौरे साहेब यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की गोंदवणी रोड येथील हॉटेल निसर्ग परिसरामध्ये दोन व्यक्ती त्यांच्याकडील दुचाकीवर फिरत असून त्यांच्याकडे गावठी कट्टा आहे म्हणून. त्याबाबत साहेबांनी त्यांच्याकडील पथकाला श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनकडील पथकाला कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. पथकाने सदर ठिकाणी जाऊन चौकशी केली असता त्या ठिकाणी दोन विधी संघर्षित बालक दुचाकीवर फिरत असताना मिळून आले. तसेच त्यांच्या ताब्यात एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसे मिळून आले. त्या कट्ट्याबाबत सदर विधी संघर्षित बालकांकडे जास्त सखोल चौकशी केली. त्यांच्याकडून समजले की त्यांनी सदरचा कट्टा त्यांचा मित्र शादाब जावेद शेख याच्याकडून विकत घेतला असून तो विक्री करण्याच्या उद्देशाने ताब्यात ठेवला आहे. त्यानुसार शादाब जावेद शेख याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात सुद्धा एक गावठी कट्टा मिळून आला आहे. विधी संघर्षित बालकांबाबत बालन्याय मंडळाकडे पुढील कारवाई करण्यात येत आहे. शादाब जावेद शेख याला ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास करण्यात येत आहे.